पतंजली युवा भारत मोडनिंब यांच्या वतीने आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त रेल्वे स्टेशन मोडनिंब, उमा विद्यालय मोडनिंब, संजीवनी विद्यालय मोडनिंब, संत सावतामाळी विद्यालय अरण, महात्मा फुले विद्यालय वरवडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेटफळ या सर्व ठिकाणी एकाच वेळी एक दिवसीय योग शिबिर देण्यात आलं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्ताने मोडनिंब शाखेच्या योग शिक्षकांनी हा उपक्रम राबविला. त्याबद्दल मोडनिंब पतंजली युवा भारतचे विशेष अभिनंदन करण्यात आलं. या शाखेच्या वतीने नेहमी समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात येत असतात. यामध्ये वृक्षारोपण, वाढदिवस, ज्येष्ठ नागरिक सन्मान, यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार, हिवाळ्यात व उन्हाळ्यात योग शिबिर, ट्रेकिंग कॅम्प, साहसी तरुणांसाठी किल्ले चढाई, स्वच्छता अभियान, आरोग्य अभियान, सायकल वारी, पायी पालखी सोहळा सहभाग, राष्ट्रपुरुषांच्या जयंती, पुण्यतिथी असे उपक्रम राबवण्यात येत असतात. या सर्व कार्यक्रमासाठी पतंजली युवा भारतचे जिल्हा प्रभारी मोहन कुंभार, पतंजली युवा भारतचे उपजिल्हा प्रभारी महेश पवार, पतंजली युवा भारतचे जिल्हा संरक्षक निलेश गिड्डे, निलेश गुरसाळकर, ज्ञानेश्वर वास्ते, क्षितिज शहा, सुभाष रंदवे, डॉक्टर सुरेश व्यवहारे, बापू व्यवहारे, संकेत पुरवत, प्रमोद माळी, रामा शिंदे, केस गायकवाड, नागनाथ कोरडे, जयंत पाटील, अकबर शेख, रवी पवार, समाधान सुर्वे, बंडू सोनंदकर, डॉक्टर सुहास खडके यांनी या उपक्रमासाठी परिश्रम घेतले.